आता ह्याच्यामध्ये आपण जर फिप्रोनिल दहा मिली घालून जर तिला खायला घातलं तर ती पूर्ण मरणार आहे.
हं.
फळमाशीचं नर आणि मादी दोन्ही आकर्षित होणार, ते जेल खाणार आणि मरणार.
बरोबर.
हमारे Innovative Farming यूट्यूब चैनल में आपका स्वागत है।
नमस्कार देसाई साहेब, मी Vitthal Chavan, A T G C Biotech.
नमस्कार.
मी आता तुमच्या बागेमध्ये आहे. तुम्ही आपली चर्चा झाली फोनवरती, त्याप्रमाणे भेटायला आलो. तर हे आपलं जे क्षेत्र आहे हे हापूसचं आहे ना, पूर्ण हापूस आहे.
पूर्ण हापूस आहे. पूर्ण हापूस.
तर हा पाच एकरचं क्षेत्र आहे ना, दोनशे पंधरा एकर क्षेत्र आहे, त्यातलं पाच एकर हापूस आंबा आहे.
अं, पंधरा एकर क्षेत्र आहे. पंधरा एकर क्षेत्र आहे. हां,
दोनशे झाडं म्हणजे पाच एकर, चार चार चाळीस झाडाच्या प्रमाणे.
पाच एकर.
आता तुम्हाला मोहर आलेला आहे, सेटिंग होत आहे असं, तर तुमच्या इथे ह्या हापूस आंब्याला ह्याच्याबद्दल थोडंसं आणि फळमाशीचा मुख्य त्रास होतो त्याबद्दल थोडं सांगा.
फळमाशी सुरुवातीपासूनच असते, पण तिचं प्रमाण कमी असतं.
हां, बरं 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 बरं
पण सर्वसाधारण आंबा तयार व्हायला लागला की प्रमाण वाढतं फळमाशीचं.
हां, प्रमाण वाढतं फळमाशीचं. बरं, हां
आणि हापूस आंबा पंच्याहत्तर टक्के जर आम्ही काढला तर त्यात फळमाशीचं प्रमाण कमी येतं, पण आम्ही नव्वद टक्के झाल्याशिवाय काढत नाही आंबा.
हां, बरं. नव्वद पंच्याहत्तर टक्के पक्व झाल्याचं म्हणताय.
पक्व झालेला
हां, पंच्याहत्तर टक्के आंबा पक्व झाल्यानंतर काढला तर प्रमाण कमी राहतं, पण नव्वद टक्के पक्व झाला आणि काढला
कमी राहतं, काढला तर त्याचं प्रमाण जास्त राहतं, फळमाशीचं जास्त राहतं, पक्वतेकडे गेलेलं असतं आणि त्याचा जास्त त्रास होतो आम्हाला.
फळमाशीचं प्रमाण जास्त राहते, कारण पक्व तिकडे गेलेला असतो, साल मऊ पडलेली असते. ओके ओके ओके.
मग
त्यावेळी तुम्हाला फळमाशीचा त्रास जास्त होतो.
त्रास जास्त होतो आणि ट्रॅप जास्त लावावे लागतात, सापळे लावावे लागतात, रोजच्या रोज ते बघावे लागतात, पाणी भरावं लागतं, परत ते ल्युअर्स ल्युअर्स त्याला घालावं लागतं, चेंज करावं लागतं.
बरं, सापळे, हां, पाणी भरावं लागतं, त्रासाचं आहे, चेंज करावं लागतं. बरं, आता तुम्हाला आम्ही जे नवीन एक पर्याय हे ए टी जी सी बायोटेकचं आकर्ष एम ई नावाने आपण हे जेल देतोय.
हां.
तर आता हे जेल आहे ना, हे लावायचं कसं ह्याचं एक आपण प्रात्यक्षिक घेऊया. तर हे असा डबा उघडला की हे असं जेल आहे आणि ह्याच्यामध्ये हे असं उघडलं की हे इथं असं, आता हे आपली जी फांदी आहे की नाही, या फांदीवरती असं आपण कुठे पण हे आता इथं आहे तर इथे असं आपण जस्ट लावायचं आहे बस.
हं.
हे असं लावलं ना की ह्याच्याकडं फळमाशीचं नर आणि मादी दोन्ही आकर्षित होणार, ते जेल खाणार आणि मरणार.
हां.
आता आपण काही दहा मिनिटापूर्वीच आपण काही लावलेलं आहे, तर त्याच्याकडं माश्या आल्यात का, आपण अट्रॅक्ट झालेत का बघूया. तर हे जे जेल आहे ना, हे जेलचं वापर जर वेळेत केला, आता तुम्ही काय म्हटलं की नव्वद टक्के आंबा पक्व झाल्यानंतर फळमाशीचा त्रास जास्त होतो.
झाल्यावरच काढतो.
सर इधर फळमाशीच्या अगोदरच दोन जर आपण पिढ्या मारल्या
आलेली आहे.
हां, आता आपण इथे काही द पाच दहा मिनटापूर्वी इथंच असं जेल लावलेलं आहे, तर त्याच्यावरती माशी आलेली आहे ऑलरेडी. म्हणजे या बागेमध्ये सध्या मोहर अवस्था आहे आणि फळधारणेचं म्हणजे फळधारणा सेटिंग व्हायला लागले थोडक्यात. तर सेटिंग होत असताना देखील फळमाशीचा प्रादुर्भाव इथं आहे.
आहे.
तर हे आता आपल्याला सिद्ध झालं आणि त्या जेलवरती ती माशी बसून आता खाय खायला लागलेली आहे. म्हणजे मगापासून बघतो किमान दोन मिनटं तीन मिनटं कंटिन्यू ती बसते आणि ती खाती आहे खाद्य तिचं.
कंटिन्यू आहे.
आता ह्याच्यामध्ये आपण जर फिप्रोनिल दहा मिली घालून जर तिला खायला घातलं तर ती पूर्ण मरणार आहे.
हं.
याच्याकडे नर आणि मादी अट्रॅक्ट झाल्यामुळं व फळमाशीचा कंट्रोल रेट चांगला आहे, म्हणजे अगदी नव्वद टक्क्याच्या वर फळमाशी कंट्रोल होते. हे आकर्ष एमी जेल जे आहे ना, हे लावायचं हे राईट टाईम आहे.
हं.
म्हणजे आता हे हे का हे आता आपल्याला हे बारीकला झालेलं आहे, म्हणजे ज्वारीचा दाणे एवढं झालं आहे साधारणतः हे असं.
हं. झालेलं आहे. हो.
तर हे राईट टाईम लावायचं आहे. हिथून आपण ह्या माशीपासून जर अवस्था मारायला चालू केलं तर आपल्याला पक्व होईपर्यंत ब पूर्ण फळमाशी मुक्त आंबा आपल्याला मिळेल, एवढं नक्की. आता ह्याचं आपल्याला इथे सिद्ध झालं की आपल्या प्लॉटमध्ये फळमाशी आहे आणि ती जेलकडं लावून अगदी थोडा वेळ झाला तोपर्यंत ती खायला लागलेली आहे.
आहे.
तर असं हे तुमच्या फळमाशीचं नियंत्रणासाठी असं हुकमी हत्यार असं ह्या वर्षीचं सोल्युशन तुम्हाला आम्ही देतोय. तर तुम्ही त्याचा वापर करावा आणि आंबा पण चांगला पिकवावा, लोकांनाही चांगलं खायला घालावं अशी अपेक्षा. तुमचं मत व्यक्त केलं तुम्ही बोलला याबद्दल आभारी.
अगर आप इस वीडियो को पसंद करते हैं तो कृपया इसे अपने साथियों को साझा करें और खेती से संबंधित जानकारी वाले वीडियो के लिए कृपया हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें।